पंढरीत नगरपरिषद निवडणुकीसाठी आमदार अवताडे समर्थकांची बैठक. नगरपरिषद निवडणूक जोमाने लढवण्याचा निर्धार. आमदार समाधान अवताडे हे पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार झाल्यापासून त्यांच्या समर्थकांच्या संख्येत वाढ झाली आहे. नग आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे समर्थक रविवारी एकत्र आले. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत उडी घेण्याचा विचार या समर्थकांनी बोलून दाखवला. आमदार अवताडे समर्थकांच्या या बैठकीनं पंढरपूर शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आमदार समाधान अवताडे यांचे अनेक समर्थक नगरसेवक पदाच्या पात्रतेचे आहेत. यापूर्वी त्यांनी अनेक नगरपरिषद निवडणुका लढवल्या. अवताडे आमदार झाल्यापासून त्यांच्या समर्थकांच्या संख्येत तितकीच वाढ झाली आहे. या समर्थकांच्या भावनेचा आमदार अवताडे यांनी विचार करावा, या निवडणुकीत आपणास संधी मिळावी अशी भूमिका अनेक समर्थकांनी व्यक्त केली. पंढरपूर नगर परिषदेवर परिचारक गटाची एखाती सत्ता आहे. यातच परिचारक हेही भाजपा पक्षातच आहेत. यामुळे आगामी नगर परिषद निवडणुकीत आमदार अवताडे समर्थकांना किती न्याय मिळणार हा प्रश्न उपस्थित होत असतानाच आमदार अवताडे समर्थकांनी येथील शासकीय विश्रामगृहात घेतलेली स्वतंत्र बैठक पंढरपूरच्या राजकारणात मोठा चर्चेचा विषय ठरली आहे. अवताडे समर्थकांना पंढरपूर नगर परिषद निवडणुकीत सामावून घेणं परिचारकांना क्रमप्राप्त आहे. परंतु परिचारकांनी डावललं तरीही ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवायची अशी आग्रही भूमिका या समर्थकांनी घेतली. आमदार अवताडे समर्थकांची बैठक पंढरपूर नगर परिषद निवडणुकीत कोणता करिश्मा साधणार याकडे सबंध तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय. पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृहावर झालेल्या या बैठकीस अवताडे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.